हाय मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you दादांनो, कुठून कुठून बोलत आहे. सपोर्ट करा आपल्या चॅनलला मित्रांनो. मित्रांनो, करा. हट हट. लाईक डन करा. हाय ज्ञानेश्वर कुमटकरला लाईक डन करा, सपोर्ट करा. चॅनलवर नवीन कोण असेल तर सांगा. पटापटा पटा लाईक डन करा. बघा बामखेड करमाळा रोड आहे महाबत रोड. बघा. सपोर्ट करा चॅनलला. लाईक डन करा, पटापट कमेंट. कमेंट करा. सपोर्ट करा चॅनलला आपल्या.
सबस्क्राईबर करा. डिस्काउंट खाली कमेंट टाका. एकच मिनिट. शील पण दावले का? लाईव्ह डन करा पटापटा खाली. ती ज्योतिराम दोस्त, आता तुम्ही कुठून बोलत आहेत ते सांगा फक्त कमेंटमध्ये. राजडीला कमेंट करा, सबस्क्राईबर करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय राम, जय जय राम, सीताराम, जय सीताराम. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. कमेंट करा, सबस्क्रायबर करा. सपोर्ट करा आपल्या चॅनलला. जामखेडमधून बोलत आहे, अहिल्यानगर. Thank you एवढी. जामखेड करमाळा रोड आहे, जिल्हा सोलापूर जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील आणि इथे राहायला आहे मी सध्या. जामखेडपाशी, जामखेडपासून 12 किलोमीटर गाव आहे आपलं. हे आपलं परिचय. इकडं जामखेडला जाणार आहे आणि इकडं सोलापूर जिल्ह्याकडे जाणार रस्ता आहे मित्रांनो. आणि इकडं सोलापूर जामखेड सोलापूर रोड आहे मित्रांनो. हे या रोडला आपलं घर आहे मित्रांनो. इकडं जामखेड मधून अहिल्यानगर इथून आम्ही आहे मित्रांनो. जामखेड राजेवाडी गाव आहे. राजेवाडी गाव आहे, राजेवाडी जामखेड. सपोर्ट करा चॅनलला. राजेवाडी गाव आहे मित्रांनो, जामखेड.
जामखेडमधून बोलत आहे. आमचं घर आहे. आमचं घर बांध. हे आमचं परिसर आहे, असं शेत आहे मोहर. बघा, आमच्या जामखेड तालुक्या अहिल्यानगर इथून बोलतो दादांना. गोवंडी तालुका, खानापूर, जिल्हा सांगली, भिकेवाडी, भिकेवाडी. जय श्रीराम दोस्तो. हे आमचं रान आहे, असं शेत आहे मित्रांनो, अशा प्रकारचं. आणि इकडं शिळ्यात लाईक डन करा मित्रांनो, कमेंट करा, सपोर्ट करा चॅनलला. सपोर्ट करा चॅनलवर नवीन कोणा सांगा.